काही बाबतीमध्ये शेवटी लोकांना झटपट निर्णय हवे असतात. ते म्हणतात एवढा वेळ का लावतात, इतका काही त्रास त्या ठिकाणी आम्हाला घ्यावा लागतो, आंदोलन का करावे लागतात, उपोषण का करावं लागतं, मोर्चे का काढावे लागतात, अशा अनेक बाबी त्यांच्या मनामध्ये येतात. परंतु मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे, जी घटना आपल्याला दिलेली आहे, त्या घटनाच्या चौकटीमध्ये बसून आज देश चालत असतो.
हे आहे की मुख्यमंत्र्याने आम्हाला आश्वासन दिलं होतं. मुख्यमंत्र्यांना सा- छत्रपती शिवाजी महाराजची शपथ घेऊन आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला आरक्षण देतो, इथून मुंबईहून तुम्ही परत जा. तो विश्वास अ, मनोज जरांगे पाटलाला मुख्यमंत्र्यावर होता. आज आम्हाला कुठंतरी असं वाटतंय की मुख्यमंत्री हा आमचा विश्वासघात करत आहे. दादाची तब्येत इतकी खराब झाली असतानाही कोणतंही अ, एखादा अ, म- मंत्रिमंडळाचा कोणताही नेता कार्यकर्ता, जसं मंगेश चिवटे मागं रोज तिथं अ, चकरा मारायचा, जेव्हापासून दादा उपोषणाला बसले दहा तारखेपासून तेव्हापासून आतापर्यंत एकही शिष्टमंडळाचा माणूस दादापाशी आला नाही. आम्ही फक्त दादाच्या आदेशाची वाट पाहत होतो. दादानं सांगितलं माझा समाज आता जे करण मी समाजासोबत राहील. आणि ही जितकी टीम दिसती ही दादाची विश्वासू टीम आहे. मुंबईला बी असताना ह्या आमच्या माय बहिणी दादाच्या आजूबाजूला दादाचं रक्षण करायसाठी ह्याच आई आई बहिणी मुंबईत होत्या. दादाला ह्या आमच्या सगळ्या बहिणीवर, आमच्या ग्रुपवर इतका विश्वास आहे, जे आमचा ग्रुप करल हा हे योग्यच करल. आणि दादानं आम्हाला आता सांगून दिलं की तुम्ही जे करसाल योग्य करसाल, फक्त करताना हिंसक वगैरे करू नका, हे दादाचं आव्हान होतं. आणि आपणही दादाच्या शब्दाला मान देऊन पुढे हिंसक होणार नाही याची काळजी घ्या. बाकी.